तुम्हाला सगळ्यांना एक आनंदाची बातमी सांगायची माझ्या भावांना आणि बहिणींना, हा व्हिडिओ चालू करायच्या अगोदर. तर तुम्ही म्हणता ना काय ग आनंदाची बातमी? तर आनंदाची बातमी अशी माझ्या मैत्रिणींनो, माझ्या भावांनो, मी हॉटेल लाईनला जास्त मसाला देत नव्हते. मेसला वगैरे जायचं माझा बारामतीमध्ये, पण मी खरं देत नव्हते मला, कारण का रेट कमी केला की मग मला वाटायचं की आपल्याला परवडणार नाही असं तसं. पण माझ्या दादानी हॉटेल चालू केलं रवी शिंदेनी, आणि त्याला मी मसाला द्यायला सुरुवात केली. तर त्याला भरपूर प्रमाणामध्ये मसाला लागतो आणि मला असं कळलं की क्वांटिटीमध्ये माल गेल्यावरती आपल्याला परवडतं. कमी रेटने जरी आपण विकलं 100-1 रुपयाने तरी पण आपल्याला परवडतंय, कारण का लय माल लागतो ना. तर मग नंतर ना हळूहळू मी हॉटेल लाईनला माल द्यायला सुरुवात केली आणि आज आनंद असा होतोय सांगण्यात की एक अशी 7-8 हॉटेलवाल्यांना ह्यांना मी द्यायला सुरुवात केली आणि ते एवढं जायला लागले ना मैत्रिणींना, अगं खूप म्हणजे तुम्हालाच ऑनलाईनला तर मी विकतेच, बारामतीत पण बऱ्याच ताईसाहेबांना जातो, पण हॉटेल लाईनला पण लय जायला सुरुवात झाली आहे. छान वाटतं एकदम, तुम्हाला सांगावं म्हणलं <laughs> म्हणून मी सांगते. गोटम दादाचा धन्यवाद की त्याच्यामुळं मला ही आयडिया सुचली. आणि आज सुद्धा आता एवढं पाऊस चालू तरी आज आमचा कांडप चालू आहे, तर आज आम्ही 30 किलो मसाला केला आहे, 30-31 किलो. आणि हॉटेल लाईनवाल्यांना पण जो मी तुम्हाला देते ना तोच देते. भारी वाटतं एकदम, भारी वाटतं एकदम. मेसवाली ही बारामतीत तर लई मेसवाली मैत्रिणींना अगं. त्या दिवशी केडगावच्या दादांना दिला, बारामतीच्या ताईसाहेबांना, माळेगावचे एक ताईसाहेब आहेत, 700-800 मुलं आहेत त्या ताईसाहेबांची, त्यांचं मला आत्ता पेमेंट आलं परत ना. त्या म्हणल्या मी येते न्यायला. लातूरच्या दादांना पाठवायचं आहे परत ना सोमवारी सकाळी. म्हणजे असं भारी वाटतंय. तुमच्या सगळ्यांची कृपा, गोटमदादाची कृपा. <laughs> असंच म्हणलं शेअर करावं तुमच्याबरोबर. सगळ्या गोष्टी आतापर्यंत शेअर करत आली आणि खरं सांगते माझा खरंच व्याप वाढलेला आहे. हे युनिट आहे ना, ही जे आहे ना प्लॅन, हा 1.5 वर्ष इथंच राहणार आहे, कारण का मग 1.5 वर्षानंतर ना मोठं युनिट टाकणार आहे मी. आता ते इथं टाकते का कुठं टाकते मला माहीत नाही, पण चाललंय माझं लाईटीच्या ह्याच्या सोयीवरती, MIDCच्या ह्याच्या, कारण का बऱ्यापैकी त्याला लाईट लागेल ना 24 तास, त्याच्यामुळं इथं पण आहे लाईट, फक्त 3 फ्यूजची आणावं लागेल मला जर बांधकाम केलं तर, कारण का अजून 1.5 वर्ष बाकी आहे माझं कर्ज फिटायला. 1.5 लाख रुपये अजून, सॉरी 1.5 लाखच म्हणते, अजून आहे तर माझ्यावरती कर्ज आहे. 1.5 वर्षात ते फिटतंय सगळं आणि मग नंतर ना पुढं मोठी एकदा अजून एकदा नव्याने झेप घेते मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
आज असं होतं की म्हणजे मला एक सांगायचं आहे तुम्हाला की मला ताण होता की पैशा पाण्याचा, कोण म्हणतं नसतं ताण. माणसाला काम किती बी असू द्या, कामाने माणूस मरत नाही, खाया नसल्यावर मरतं. मला नवीन नवीन लय त्रास व्हायचा मैत्रिणींना अगं. मला वाटायचं हे सगळं आपण वाढवत वाढवत गेलोय, आपण ह्या सगळ्या गोष्टी करत गेलोय, पण आपल्याला ते झेपन का, आपल्याला सगळं हे सोसन का, कर्ज ही ती. पण सवय झाली एक डोक्याला आणि आता नाही काळजी लागत. नाही तर कुठं सांगत नाही, मला 20 तारीख आली का नाही की मला 1 तारखेला हप्ता कट होऊन जातो ना, मी 20 तारखेपासूनच ताण घ्यायची डोक्याला. पण आता नाही घ्यावं लागत, आता सगळं शांत. सगळ्याचं सोंग आणता येतं, पैशाचं आणता येत नाही. तसंच माझ्या नवीन ताईसाहेब जे बिझनेसमध्ये आहेत ना, त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही करा, धरपडा, तुमचं 24 तास त्या बिझनेसवरतीच ध्यान राहू दे फक्त. ताईसाहेबांचं पेमेंट आलं, आता मला ऑर्डरिंगची वाट बघावी लागत नाही, आता मला ऑर्डर येते का नाही ह्याची काळजी लागत नाही. जी पेरून ठेवलं ना 3 वर्षामध्ये ते आता सगळं उगावतं या. नाही म्हणलं ना तरी 2-3 हजार ग्राहक माझे ना असे बांधील झाले ते. काय गं बाई, 2-3 हजार ग्राहक बांधील झाले ते, त्यामुळे ते घेतात, त्यांचं मसाले संपले की घेतात असं. चला, असं गिरायक असल्यावर डोळं झाकून काम करायला कशाला कोणाला कटाळा येईन, कशाला मला ताण येईन, सांगा बरं तुम्ही. <laughs> अजून असंच भारी वाटतं. चांगलं चाललंय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. माझा नंबर घ्या, 9657480033, मनिषा मसाले बारामती. एक ताई साहेबांना डिलिव्हरीला जायचं होतं, बाईने माझ्या किती मसाला घ्यावा, 2-4 दिवसांनी जायचंय म्हणून आत पाव घेतला होता फक्त. आणि छान आहे मला म्हणले अक्का, भाजी करून पाहिली, सुंदर लागला. आता म्हणल्या डिलिव्हरी येऊन आल्यावर परत घेईन. चला, ही दुखतंय माझं बोलून बोलून. आज जेवण नाही केलं अजून. आता 4-5 वाजून गेले असते ना. किती वाजल्यात नाही मला माहिती, 4 वाजले असते ना, 5 नसते ना वाजल्या. माझ्या आईने आणलेलं फुल आपल्या डोक्याचं काढलं आणि माझ्या केसाला लावलं त्या दिवशी तिने. चला आता काय करू, आता हा व्हिडिओ अपलोड करते.